Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे गणेश चतुर्थी. प्रथमेश विघ्नहर्ता गणपती बाप्पा बुद्धीचे देवता आहे. चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती गणपती हा अबालवृद्धांचे लाडके दैवत. भाद्रपद शुद्ध चतुर्थीपासून गणेश उत्सव सुरू होतो. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये बुधवारी सत्तावीस ऑगस्ट रोजी गणेश चतुर्थी आहे. या दिवशी लाखो घरामध्ये पार्थिव गणपती पूजन केले जाते. हजारो वर्षांपासून भाद्रपद शुद्ध चतुर्थीला पार्थिव गणपती पूजन करण्याची परंपरा आहे आणि ती अखंडितपणे सुरू आहे. उत्तरोत्तर त्याचे स्वरूप व्यापक होत जाताना आपल्याला पाहायला मिळते. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून तर या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपल्याला पूजेचे फळ मिळत नाही, उलट आपल्याला दुष्परिणाम हे भोगावे लागतात. आता या गणेश चतुर्थीच्या दिवशी असे काही पदार्थ आहे की जे आपण चुकूनही ग्रहण करायचे नाही. तसेच या दिवशी कोणत्या शुभ रंगाच्या साड्या परिधान कराव्या, तसेच पूजा कोणत्या शुभ मुहूर्तावरती करावी, कारण शुभ मुहूर्ताला खूप महत्त्व आहे. जर आपण एखादी पूजा शुभ मुहूर्तावरती केली तर त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असते. तसेच राहू काळ हा टाळायचा आहे. आता राहू काळ हा वाईट काळ मानला जातो. राहू काळामध्ये केलेली पूजा ही सफल ठरत नाही. त्यामुळे राहू काळामध्ये आपण गणपती बाप्पाला देखील घरामध्ये आणायचे नाही किंवा त्या काळामध्ये पूजा देखील करायची नाही. मग या दिवशी काय करावे, काय करू नये, कोणत्या नियमांचे पालन करावे याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तसेच शेजारी नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. सुखकर्ता, विघ्नहर्ता आणि अष्टदिशांचा अधिपती असलेल्या श्री गणेशाची पूजा भावपूर्ण होऊन त्याचा कृपा आशीर्वाद मिळावा असाच सर्व गणेश भक्तांचा प्रयत्न असतो. श्री गणेश चतुर्थी हे सिद्धिविनायक व्रत या नावाने देखील ओळखले जाते. सत्तावीस ऑगस्ट पासून अनंत चतुर्दशीपर्यंत गणेश उत्सव साजरा केला जाणार आहे. भाद्रपदातील श्री गणेश चतुर्थीला पार्थिव गणपती पूजन करण्याची परंपरा शेकडो वर्षांपासून सुरू आहे. गणपती आगमन आणि गौरी पूजन याबाबत शास्त्रात काही गोष्टी आढळून येतात. सुमारे साडेतीन हजार वर्षांपूर्वी गणेश पूजनाला प्रारंभ झाला. भाद्रपद महिन्यात शेतात धान्य तयार होत असते, म्हणून पृथ्वीविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भाद्रपद शुक्ल चतुर्थीला पार्थिव म्हणजेच मातीच्या गणेश मूर्तीची पूजन करण्यास शास्त्रात सांगितले आहे. प्राचीन काळी शेतावर किंवा नदीकाठी जाऊन तेथील मातीची गणेश मूर्ती तयार करून तेथेच पूजन व लगेच विसर्जन करत असत. त्यानंतर गणेश मूर्ती घरी आणून दीड, तीन, पाच, सात किंवा अनंत चतुर्दशीपर्यंत पूजन करून नंतर मूर्तीचे विसर्जन करण्याची प्रथा सुरू झाली. आता पूजनाची जी काही गणेश मूर्ती आहे तर ती मातीचीच हवी. आपण स्वतः पुस्तकावरून गणेश पूजन देखील करू शकतो किंवा अगदी यूट्यूबवरती अनेक तुम्हाला व्हिडिओ देखील बघायला मिळतील, त्यावरून देखील तुम्ही गणेश पूजन करू शकता. आता ज्या दिवशी गणेश चतुर्थी असते तर तेव्हा खूप म्हणजे खूप गर्दी असते आणि अशा वेळेस आपण मूर्ती ही व्यवस्थितच घरी आणायची आहे. आता मूर्ती आणताना ती झाकून आणायची आहे, त्यावरती आपण रुमाल टाकायचा आहे. तसेच जी पण व्यक्ती गणपतीची मूर्ती हातामध्ये घेणार आहे तर त्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये टोपी पाहिजे, तसेच पायामध्ये चप्पल नसावी, कारण की आपण बाप्पाची मूर्ती घरी घेऊन येत आहोत. आता मूर्ती जर चुकून आपल्याकडून भंगली किंवा अगदी लहान मुले असतात, चुकून जर एखादी वस्तू जरी तुटली गणपती बाप्पाची तर आपण त्या मूर्तीचं लगेच विसर्जन करायचं आहे. दही भाताचा नैवेद्य दाखवून त्या गणपती बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन करावे आणि त्यानंतर तुम्ही मूर्ती ही घरामध्ये आणू शकता. आता गणपती बाप्पाची मूर्ती घरामध्ये आणताना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा गजरामध्ये आपण मूर्ती घरामध्ये आणायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती जेव्हा आपल्या दरवाजाजवळ येईल तर तेव्हा पहिल्यांदा बाप्पाला आपण ओवाळायचं आहे, बाप्पाची दृष्ट काढायची आहे, कारण की म्हणतात की बाप्पाला देखील नजर लागत असते असे म्हणतात. तसेच ज्या पण व्यक्तीच्या हातामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आहे तर त्या व्यक्तीच्या पायावरती आपण पाणी टाकायचं आहे. त्यानंतर बाप्पाला आपण ओवाळायचं आहे. तांदूळाने ओवाळावं, तसेच तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. त्यानंतर आपण एखाद्या भाकरीच्या तुकड्याने देखील बाप्पाला ओवाळायचं आहे आणि यानंतर आपल्याला बाप्पाची मूर्ती घरामध्ये आणायची आहे. आता बाप्पाची मूर्ती आपण जेव्हा घरामध्ये आणणार आहोत तेव्हा अगोदरच आपण सर्व तयारी ही करून ठेवायची आहे. वेळेला आपण गडबड गोंधळ हा करायचा नाही. आता या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी परिधान करू शकतो तर गणपती बाप्पाची पूजा आहे, शुभ कार्य आहे म्हटल्यावर आपण शुभ रंगाची साडी परिधान करणे देखील खूप गरजेचं आहे. आता आपण या दिवशी काळ्या रंगाची साडी असेल, अगदी काळ्या रंगाच्या बांगड्या, काळ्या रंगाची टिकली ही देखील लावायची नाही. मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये आपण या सर्व गोष्टी विसरून जात असतो, पण या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता या दिवशी तुम्ही अगदी नारंगी, लाल, हिरवा किंवा अगदी पिवळ्या रंगाची साडी देखील परिधान करू शकता, हिरव्या रंगाची साडी परिधान करू शकता. फक्त या दिवशी आपण काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आता जेव्हा सूतक असेल, मासिक धर्म असेल किंवा वर्षश्राद्ध असेल तर या काळामध्ये आपण एखादी साडी परिधान केलेली असेल, आता ती साडी भलेही स्वच्छ धुतलेली असेल तर ती साडी देखील चुकूनही आपण या दिवशी परिधान करायची नाही. आपण व्यवस्थितच साडी परिधान करायची आहे. आता जेव्हा आपण बाप्पाची मूर्ती घरामध्ये ठेवणार आहोत तर त्या अगोदर जे काही पूजा स्थळ आहे तर ते पूर्णपणे आपण स्वच्छ केलेलं आहेच, पण तेथे आपण गंगाजल शिंपडायचं आहे किंवा गोमूत्र शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये आणि घराच्या बाहेर देखील गोमूत्र शिंपडावं किंवा पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही दूर होत असते, कारण की भरपूर वेळा घरामध्ये नकारात्मक देखील बोलत असतो, तसेच मांसाहार देखील करत असतो. त्यामुळे घराची शुद्धी होणे हे देखील खूप गरजेचं आहे. आपण गोमूत्र, गंगाजल किंवा पाण्यामध्ये हळद टाकून हे पाणी घरामध्ये शिंपडू शकतो आणि त्यानंतरच आपण ही गणपती बाप्पाची पूजा सेवा करायची आहे आणि गणेश मूर्तीची स्थापना देखील करायची आहे. गणेशाची मूर्ती नेहमी ईशान्य दिशेला ठेवावी.
ही दिशा पूजेसाठी सर्वात शुभ मानली जाते. मूर्तीचा आकार खूप मोठाही नसावा. घरी पूजेसाठी लहान मूर्ती सर्वोत्तम मानली जाते, जी सहजपणे विसर्जित देखील करता येते. बाप्पाची मूर्ती आणल्यानंतर अभिषेक करा. त्यानंतर प्राणप्रतिष्ठा मंत्राचा जप करून मूर्तीची स्थापना करणे शुभ मानले जाते. या मंत्राने पूजा पूर्ण होते. गणपतीच्या पूजेमध्ये सिंदूर किंवा दुर्वा अर्पण करणे खूपच शुभ समजले जाते. गणपती बाप्पाला मोदक अर्पण करणे आवश्यक आहे. असा विश्वास आहे की हा त्यांचा आवडता प्रसाद आहे. प्रतिष्ठापनेनंतर विधीनुसार जेवढ्या दिवस बाप्पा आपल्या घरी आहे तेवढ्या दिवस दररोज सकाळी आणि संध्याकाळी गणपतीची आरती करणे, मंत्रांचा जप करणे आणि भोग अर्पण करणे आवश्यक आहे. भाविक या दिवशी निर्जला किंवा फलाहार उपवास देखील करतात. महिला विशेषतः कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी आणि मुलांच्या दीर्घायुष्यासाठी उपवास देखील करत असतात. आता ज्या दिवशी आपण गणपती बाप्पाची पूजा करत असतो तर तेव्हा ज्या काही वस्तू आपण अर्पण करणार आहोत तर त्या वस्तू या सर्व व्यवस्थितच असाव्या. अगदी फुले असतील तर ते फुले देखील खराब झालेली फुले आपण चुकूनही अर्पण करायची नाही. तसेच तांदूळ असेल तर ते तांदूळ देखील अखंड असावे. कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ असतील तर असे तांदूळ देखील आपण चुकूनही बाप्पाला अर्पण करायचे नाही किंवा बाप्पा खाली देखील आपण तांदूळ ठेवत असतो तेव्हा देखील असे तांदूळ आपण ठेवायचे नाही. आता गणेश चतुर्थी आहे आणि दहा दिवस बाप्पा आपल्या घरी असणार आहे, तेव्हा या काळामध्ये आपण घरामध्ये भांडण तंटे वादविवाद हे चुकूनही करायचे नाही. आपण जर असे केले, अगदी सासू सुना असतील किंवा जावा जावा असतील किंवा अगदी मुलंही असतील तर यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही पसरत असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या पूजेचे फळ देखील आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही. त्यामुळे या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. तसेच गणेश चतुर्थीच्या काळात आपण आपल्या घरामधील काही वस्तू कुणालाही द्यायच्या नाही. मीठ असेल तसेच धने असेल, मीठ हे साक्षात माता लक्ष्मी स्वरूप समजले जाते. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा मीठ देखील माता लक्ष्मी सोबत आलं होतं. त्यामुळे या दिवशी आपण मीठ कुणालाही देऊ नये. आपण जर मीठ दिलं तर आपल्या घरामधीलच माता लक्ष्मी ही निघून जात असते. तसेच धने देखील कुणालाही द्यायचे नाही, कारण की धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण धन्याची पूजा देखील करत असतो, तर या दोन वस्तू आपण चुकूनही कुणाला द्यायच्या नाही आणि दही देखील या दिवशी कुणालाही देऊ नये. दही जर कुणाला दिले तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. आता गणपती बाप्पाची पूजा करत असताना आपण मोदक देखील त्यांना अर्पण करत असतो, कारण की बाप्पाला मोदक हे अत्यंत प्रिय आहे. पण जेव्हा आपण बाप्पाला मोदक अर्पण करत असतो तर ते मोदक पहिल्यांदा बाप्पासमोर थोड्या वेळ ठेवायचे आहे आणि ते नंतर सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचे आहे. शक्यतो बाप्पाला जे काही मोदक बनवणार आहोत तर त्यामध्ये आपण तुपाचाच वापर करायचा आहे आणि बाप्पाला गोड पदार्थ आवडतात, त्यामुळे तिखट पदार्थ असतील तर ते नैवेद्य म्हणून चुकूनही अर्पण करायचे नाही. आपण गोड पदार्थ किंवा सात्विक अन्न हे बाप्पाला नक्कीच अर्पण करू शकता, तसेच नैवेद्य म्हणून ठेवू शकता.
आता जर आपल्या आसपास लहान मुले असतील तर ते देखील प्रसादासाठी अगदी आरतीच्या अगोदरच हट्ट करत असतात, तर त्यांना अगदी तुम्ही प्रसाद दिला तरी पण चालेल, कारण की लहान मुले ही देवाघरची फुले असतात. आता तुम्हाला गणेश चतुर्थीच्या या काळामध्ये दहा दिवसांमध्ये तुम्हाला अखंड दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर आवर्जून अखंड दिवा प्रज्वलित करावा. अगदी भलेही तुम्ही घरामध्ये गणपती बाप्पा बसवलेला नसेल तरी पण अगदी देवघरामध्ये बाप्पाची छोटी का होईना मूर्ती ही असतेच, तर तिथे तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच या काळामध्ये गणपती अथर्वशीचे पठण करायचे आहे. अगदी तुम्ही दिवसातून तीन वेळा पठण केले तर अतिउत्तम होईल आणि जर पठण करणे शक्य नसेल तर श्रवण केलं तरी पण चालेल. तसेच ओम गण गणपतये नमः या मंत्राचा देखील आपण रोज एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तसेच गणेश चतुर्थीची कथा ही आपण ऐकायची आहे, यामुळे देखील बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच जेव्हा बाप्पाची पूजा सेवा करत असतो तेव्हा चामड्याच्या ज्या काही वस्तू आहे तर त्यांचा उपयोग आपण चुकूनही करायचा नाही. चामड्याचा बेल्ट असेल, चामड्याची पर्स असेल तर ती देखील आपण वापरायची नाही. आता या गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण मांसाहार हा चुकूनही करायचा नाही. तसेच कांदा लसूण याचा देखील समावेश करायचा नाही, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. तसेच गणेश चतुर्थीच्या काळामध्ये आपण कोबीची भाजी असेल, वांग्याची भाजी असेल तर या दोन भाज्या चुकूनही बनवायच्या नाही. इतर कोणतंही सात्विक अन्न तुम्ही नक्कीच बनवू शकता. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होत आहे आणि सत्तावीस ऑगस्ट रोजी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी संपेल. त्यामुळे उदय तिथीनुसार आपल्याला सत्तावीस ऑगस्ट वार बुधवार या दिवशी गणेश चतुर्थी साजरी करायची आहे. गणपती बाप्पांच्या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. याची एकूण वेळ ही दोन तास चौतीस मिनिटांची असणार आहे. या वेळेमध्ये तुम्हाला जो शुभ मुहूर्त आहे तर त्या वेळेमध्ये तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना जी आहे तर ती करायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला दुपारी पूजा करायची नसेल तर रात्रीचा जो काळ आहे तर तो नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते पहाटे एक वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. जर संध्याकाळी तुम्हाला शुभ मुहूर्तामध्ये स्थापना करायची असेल तर संध्याकाळी तुम्ही सहा वाजून सदोतीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत या कालावधीमध्ये गणपती बाप्पांची स्थापना जी आहे तर ती करू शकता. गणेश चतुर्थीची सुरुवात यावेळेस बुधवारपासून होत आहे, जो गणपती बाप्पांचा दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी शुक्ल योग, सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग यासारखे शुभ योग देखील जुळून आलेले आहे. आता यानंतर या दिवशी आपल्याला राहू काळ बघणं हे खूप गरजेचं असतं. राहू काळामध्ये जर आपण गणपती बाप्पांची स्थापना केली तर त्या स्थापनेचा कोणताही अर्थ हा आपल्यासाठी उरत नाही.
त्याचं फळ देखील आपल्याला मिळत नाही, कारण राहू काळ हा अशुभ मानला जातो. तर या अशुभ काळामध्ये आपण गणपती बाप्पाची पूजा तसेच गणपती बाप्पाची स्थापना ही आपल्याला करायची नाही. आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना जी आहे तर ती चुकूनही राहू काळामध्ये करायची नाही. आता राहू काळ कोणता असणार आहे तर बघा, दुपारी बारा वाजल्यापासून ते दीड वाजेपर्यंत हा राहू काळ असणार आहे. त्यामुळे राहू काळामध्ये तुम्हाला चुकूनही गणेशाची स्थापना जी आहे तर ती करायची नाही. बारा ते शक्यतो करून दोन वाजेपर्यंत तुम्हाला ही गणपती बाप्पांची स्थापना जी आहे तर ती वर्ज्य करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण हा राहू काळ देखील बघितलेला आहे. यामध्ये चुकूनही गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करू नका, तरच संपूर्ण पूजेचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळेल. राहू काळानंतर तुम्ही गणपती बाप्पाची पूजा ही नक्कीच करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.